मित्र हो नमस्कार. स्वतःच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या मित्रमैत्रिणींनो, मी प्रतीक आपलं BookVision या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. दोस्तांनो, आज आपण समजून घेणार आहोत EckhartTolle यांच्या the power of now या पुस्तकाचा सारांश. आपण आधुनिक युगामध्ये राहत असलो तरी आपल्या आतमध्ये एक प्राचीन वेदना साठलेली आहे. बाहेरची धावपळ, सोशल मीडियाचं आक्रमण, स्पर्धा, अस्थिरता हे सर्व आपल्याला तात्पुरतं उद्दीपन देतात, पण आपल्या आत आपण एकटं, अस्वस्थ आणि भरकटलेले असतो. EckhartTolle यांचं हे पुस्तक पॉवर ऑफ now आपल्याला सांगतं की आपल्याला आत्मिक शांतता मिळवायची असेल तर भूतकाळाच्या सावल्या आणि भविष्याच्या भीतीत नव्हे तर आत्ता या क्षणात जगायला शिकलं पाहिजे. या पुस्तकात लेखक असं सांगतो की आयुष्य हा एक क्षणभंगूर चमत्कार आहे जो प्रत्येक क्षणात नवीन रूप घेतो. हे पुस्तक म्हणजे तुमच्या आतल्या अनेक वर्ष झोपलेल्या जागृतीला हलवून जागं करणारं असं आत्मशोधाचं उपकरणच आहे जणू. यामधील सर्वात पहिला, सर्वात बेसिक आणि मला भावलेला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही तुमचं मन नाही. मी म्हणजे कोण? मी एकदा परत रिपीट करतोय, वाक्य खूप समजून घेण्यासारखं आहे. तुम्ही म्हणजे तुमचं मन नाही. आपल्या जीवनातील सर्वात मोठा भ्रम म्हणजे आपण आपल्या विचारांची ओळख मानतो. म्हणजे माझ्या मनात जे चाललंय ना तेच मी आहे. पण लेखक आपल्याला विचार करायला भाग पाडतो, कोण आहे मी नेमका? जो विचार करतोय की जो विचारांना पाहतोय? तो सांगतो की मन हे एक उपकरण आहे, पण जर तुम्ही त्याचं अंधानुकरण केलं तर मात्र ते तुमच्यावरच राज्य करू लागतं. तुम्ही कधी अनुभवलंय का की एखादी आठवण पुन्हा पुन्हा मनात येते? कदाचित एखादा अपमान, दुःखद प्रसंग किंवा चूक. मग मग त्या विचारांच्या गर्तेत आपण दिवसेंदिवस गुरफटत जातो. हीच विचारांची गुलामी आहे. लेखक टोल सांगतो की आपण विचारांचं निरीक्षण करायला शिकलं की आपण त्याच्यापासून स्वतंत्र होतो. मन हे एक उत्तम साधन आहे, पण जर आपण त्याचे गुलाम झालो तर ते मात्र ते आपलं आयुष्य नियंत्रित करायला लागतं. मग यासाठी काय करायचं? तर ते म्हणजे दररोज पाच मिनिटं शांत बसा. तुमच्या मनात येणाऱ्या विचारांकडे फक्त साक्षीदार म्हणून पहा. त्यांच्याशी ना लढा ना त्यांचं अनुकरण करा. मित्र हो, आपण खूप काही करत असतो, शरीर सुदृढ व्हावं म्हणून व्यायाम करत असतो. तसंच मनाचा व्यायाम अर्थात मेडिटेशन किंवा ध्यान.
यामध्ये सुरुवातीला आपण आपल्या विचारांकडे फक्त बघत बसायचं असतं. हे केवळ निष्पक्षपणे किंवा तटस्थपणे पाहिल्यामुळे सुद्धा आपल्या एकंदरीतच वैचारिक आणि मानसिक स्थितीमध्ये प्रचंड फरक पडतो आणि एका शाश्वत सुखाकडे आणि शांतीकडे आपला प्रवास सुरू असतो. मित्रमैत्रिणींनो, या पुस्तकातून शिकण्याचा दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चेतनेचं जागरण, साक्षीभावाने जगण्याची कला. लेखक टोल स्पष्ट करतो की आज अनेक लोक झोपेत जगतात, म्हणजे आपल्या सवयी, प्रतिक्रिया, भावना या सगळ्या अजाणतेपणे घडत असतात. तो विचारतो, तुम्ही आज सकाळी उठून कशी भावना अनुभवली? ती भावना का आली? ती कुठून आली? आपल्याला हे माहीतच नसतं, कारण आपण मशीनसारखं जीवन जगतो. साक्षी भाव अर्थात आपल्याला आपल्या प्रत्येक क्षणाचं पूर्ण भान असणं. उदाहरणार्थ, जर राग येतोय तर मी रागावलोय असं न म्हणता माझ्या आत राग निर्माण होतोय असं स्वतःला सांगणं. ही सूक्ष्म जागरूकता आपल्या मनाला शांत करत जाते. हे Awareness म्हणजेच अध्यात्माचं मूळ आहे. टोल म्हणतो, जिथे साक्षीभाव आहे तिथे अहंकार नाही आणि जिथे अहंकार नाही तिथे शांतता आहे. आणि म्हणूनच जेव्हा एखादी भावना तुम्हाला व्यापते ना, तेव्हा तिला नाकारू नका. फक्त श्वास घ्या आणि तिला अनुभवा. तुमचा प्रवास शांततेकडे सुरू होईल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आतामध्ये जगणं, अर्थात मुक्ततेचा मार्ग. बहुतांश लोकांचं संपूर्ण आयुष्य नाही असलेल्या काळात घडतं. उदाहरणार्थ भूतकाळ, का झालं असं, मी असं केलं असतं तर, आणि उरलेलं भविष्यकाळ म्हणजे पुढे काय होईल, मी अपयशी झालो तर. पण मित्रांनो, आजचं वास्तव काय आहे? भूतकाळ त्या आठवणींमध्ये आहे आणि भविष्य तर तो कल्पनेमध्ये आहे. आणि एकमेव सत्य क्षण म्हणजे आत्ताचा क्षण. लेखक टोल म्हणतो की तुमचं संपूर्ण आयुष्यच तर या क्षणात घडतंय, पण आपण मात्र या क्षणात कधी जगतच नाही. आपली प्रत्येक कृती, संवाद, चालणं, जेवणं जर तुम्ही पूर्ण लक्षाने आणि सौम्य उपस्थितीने केलं ना, तर त्यात एक नवीन आनंद निर्माण होतो. मग आपल्या आयुष्यामध्ये आतामध्ये जगणं याची सुरुवात कशी करायची? तर दररोज पंधरा मिनिटं संपूर्ण जागरूकता अर्थात सेल्फ Awareness चा सराव करा. चहा पिताना फक्त चहा प्या, तिचा आनंद घ्या. विचार न करता, मोबाईल न वापरता फक्त अनुभवत ह्या चहाचा अनुभव घ्या. दोस्तांनो, यानंतर चौथा महत्त्वाचा मुद्दा, शिकण्यासारखा मुद्दा या पुस्तकातला म्हणजे तुमच्या आत असलेला दुःखाचा साठा अर्थात तुमचं वेदना शरीर.
EckhartTolle वेदना शरीराची संकल्पना देतो. त्याच्या मते प्रत्येक माणसाच्या आत एक दुःखाचा साठा असतो. बालपणातील आघात, नाकारलेली भावना, दुःखद अनुभव, अपमान जे आपल्या मनातच साठत जातात आणि हा साठा वेळी अवेळी जागा होतो. एखाद्याच्या एका वाक्यावर आपल्याला अनपेक्षित राग येतो. लहान सहान गोष्टींनी आपण भावनिक होत जातो. हीच त्या वेदना शरीराची क्रिया. टोल पुढे म्हणतो की तुम्ही तुमच्या दुःखाशी पूर्णपणे साक्षात्कार केलात ना, तर ते तुम्हाला तुटकं करत नाही, तर मुक्त करत जातं. या वेदना शरीराला बरं करायचं असेल तर ते आपल्याला टाळून नाही, तर सामोरं जाऊन अनुभव सोडून द्यावे लागतात. जसं आपण अंधारात दिवा लावतो, तसं जागरूकतेचा प्रकाश दुःखाचा अंधार दूर करतो. काय करता येईल बरं या वेदना शरीरापासून मुक्त होण्यासाठी? तर जेव्हा आपलं एखादं जुनं दुखणं वर येतं ना, तेव्हा स्वतःला दोष देऊ नका. शांत बसा, श्वास घ्या आणि त्या वेदनेला हसून पहा. ती वेदना तुमचं शिक्षक आहे. खरोखरच आपण ना खूप साऱ्या भूतकाळाचं ओझं घेऊन जगत असतो आणि त्याच्यामुळे आपला वर्तमान काळ आपण खराब करत असतो. आता आपल्या नात्यांमधल्या आत्ताचं the power of नाऊचं सामर्थ्य समजून घेऊया. अनेकदा आपल्या नात्यांमध्ये अपेक्षा, विसंवाद, राग आणि ताण असतो, कारण आपण समोरच्या व्यक्तीला आता अनुभवतच नाही. आपलं मन जुन्या आठवणींमध्ये अडकलेलं असतं. तिने हे असं का केलं, माझं ऐकलं का नाही, त्याने मला दुखावलेलं आहे. पण जर आपण त्या व्यक्तीच्या नजरेत पाहिलं, तिच्या भावना समजून घेतल्या, तर तिचं म्हणणं या क्षणी ऐकलं ना, तर काय घडेल? टोल म्हणतो, नात्यातील सर्व बिघाड हा भूतकाळाच्या पुनरावृत्तीमधून होतो. जर दोघेही आत्ताच असतील तर प्रेमाचं शुद्ध रूप फुलतं. तो असंही म्हणतो, दुसऱ्याला बदलण्याचा प्रयत्न न करता तुम्ही आत्ता शुद्धपणे जगायला सुरुवात केलीत की तुमचं अस्तित्वच प्रेमाचं प्रतीक होतं. यासाठी त्याने कृती संकल्प आपल्याला दिलाय, तो म्हणजे तुम्ही जवळच्या नात्यातला एक व्यक्ती निवडा. या आठवड्यात दररोज पाच मिनिटं तिच्याशी फक्त पूर्ण उपस्थितीमध्ये संवाद साधा, मोबाईल न वापरता आणि जुन्या आठवणी न काढता. सहावा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मृत्यूची जाणीव, जीवनात शांततेचं प्रवेशद्वार. टोल मृत्यूबाबत एक अतिशय परिपक्व आणि आश्वासक दृष्टिकोन देतो. तो म्हणतो, मृत्यू म्हणजे अंत नाही, तर तो ह्या अवस्थेचा शेवट आणि नव्या चेतनेची सुरुवात आहे. ज्याला मृत्यूची खरी जाणीव असते तो माणूस जीवनाच्या प्रत्येक क्षणाचं मूल्य ओळखतो. आज बरेच लोक मृत्यूची भीती वाटते म्हणून जगायलाच विसरतात. टोल म्हणतो, अहो मृत्यूचा स्वीकार केल्यावर आयुष्याशी प्रेमाचं नातं जुळतं. या भीतीला समोर जाण्याचा मार्ग म्हणजे स्वतःला प्रश्न विचारणं. जर आजच माझा शेवटचा दिवस असता तर मी हेच केलं असतं का?
या प्रश्नाचं उत्तर हो असेल तर समजा आपण आत्ताच जगतोय. हा दृष्टिकोन आपल्या आयुष्यामध्ये अवलंबण्यासाठी आपण काय करू शकतो? तर आठवड्यामधून एकदा स्वतःलाच दहा मिनिटं शांत वेळ द्या आणि स्वतःला मृत्यूच्या जाणीवेने पहा. काय बदलायला हवं, काय अधिक प्रेमाने करायला हवं. मित्र हो, स्वतःवरती असं काम केलं ना तर आपण आंतरबाह्य बदलू शकतो, आंतरबाह्य विकसित होऊ शकतो. तर मित्रमैत्रिणींनो, हे पुस्तक आपल्याला स्वतःविषयी जागरूक करते. The power of now हे पुस्तक म्हणजे एक आध्यात्मिक प्रवास आहे, स्वतःकडे, आत्म्याकडे आणि विश्वाशी एकरूप होण्याकडे. आजचं युग हे वेगवान, गोंगाटी आणि अस्थिर आहे, पण याच काळात शांततेचा एक दरवाजा आपल्या आत आहे आणि त्याचं नाव आहे आत्ताचा क्षण. लेखक टोल म्हणतो, तुमच्या आयुष्याचं रूपांतर एका क्षणात घडतं ज्या क्षणी तुम्ही पूर्णपणे जागृत होता. खरंच मित्रांनो, हे आयुष्य म्हणजे ह्या क्षणाक्षणांचीच मालिका आहे आणि एका क्षणामधूनच क्षण क्षण जोडतच आपलं आयुष्य निर्माण होतं. म्हणूनच हा क्षण अगदी पूर्णपणे जगण्याचा प्रयत्न करा. यासाठी आपण दररोज काय करू शकतो? तर दररोज पाच मिनिटं साक्षी भावाने आपल्या श्वासाकडे लक्ष द्या. आपल्या वेदना शरीराला अर्थात पेन बॉडीला फक्त पाहणं शिका, त्याला आपल्यावरती हावी व्हायला देऊ नका. नात्यांमध्ये दरवेळी अपेक्षा न ठेवता उपस्थित राहण्याचा प्रयत्न करा, पूर्णपणे उपस्थित राहा. अहंकार कमी करायचा असेल तर मी नेमका कोण हा प्रश्न विचारा आणि मृत्यूच्या जाणीवेने आयुष्य अधिक सुंदर करा. मित्रांनो, हे सर्व ऐकून तुम्हाला प्रेरणा मिळालीच असेल आणि माझ्या मते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगली नवीन एक इन्साईट मिळाली असेल. आता हे कृतीत उतरवायला हवं. पॉवर ऑफ now हे पुस्तक केवळ वाचायचं नाही तर अंतर्गत शांतीचा प्रत्यक्ष सराव आहे. त्याच्यामुळे दररोज आत्ताचा क्षण जपा, अर्थात नाऊमध्ये जगा. स्वतःशी आणि इतरांशी जागृत संवाद करा आणि प्रत्येक क्षणामध्ये मुक्तता शोधा. प्रत्येक सारांशाच्या शेवटी जे आव्हान करतो ते ह्याही वेळेला करेन की हे पुस्तक मुळामधून वाचा. याच्यातून काय तुम्हाला शिकायला मिळालं ते आम्हाला कमेंटमध्ये लिहा. ज्यांना हा सारांश उपयोगाचा असेल अशा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि परिवारामध्ये नक्की ही BookSummary शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.